का हो, कसं करता मग? भरता काय आज का राहू देता एक दोन दिवस? बदललं आहे ना? हा, आणि वारा पाय ना केवढं सुटलं, पाणी पडते वाटते, कुठेतरी पडून राहिलं पाणी, थंडीला आहे ना. काय करता मग, भरता का थांबता सांगा मग. आज भरता काय? मला तर वाटते राहू द्या एक दोन दिवस अजून.
मला वाटून राहिलं का राहूच द्यावं म्हणून, नाही का? कापूस एवढा चांगला आहे आपला, ओला गिला झाला तर भाव नाही येत ना. हां आता कसं करतो मग आता? आज नेऊन राहिले होते, आज कालचे ते दोन भरले त्याचे आणि आपले चालला होता आज. आता काय करावं आता, मला समजूनच नाही राहिलं.
नाही ते ना भरले ना, झाकून ठेवा म्हणा, नेऊ नका म्हणा, तिकडे पाणी सुरू आहे बरं तिकडे. हा मी ऐकलं पा तिकडे पाणी पडून राहिलं म्हणून. हा म्हणून सांगून राहिले भरूच नका, राहू द्या घरातच राहू द्या, घरात बरा येतो. हा भाव घेऊ काही कमी नाही हो, थांब ना म्हणा दोन तीन दिवस. हा हे बद्दल गिद्दल जाऊ द्या, चांगलं उगाळ असला की बरं राहते, सफा पाहिजे जरासं. बोला ना तुम्ही, सांगा त्याला.
हा पाणी तर पडूनच राहिलं म्हणून तर ते थांबले ना, ते नेलं नाही ते ना, आज आजच नेऊन राहिले ते ना. आपला आता आता भरला असता पाहिजेच होतं म्हणे भरासाठी, भरला असता घेऊनही गेले असते. पण मॅच त्याला म्हटलं थांबा म्हटलं बा, पाहतो म्हटलं भराव की नाही भराव, तर ते थांबले ना, त्याचे तिथं उभे ते ट्रॅक्टर भरून नेले नाही की ते ना अजून. मला वाटते की रोज द्या म्हटलं, काही आज भरावच नाही.
हा बापा सांगून द्या, जा तुम्ही सांगून द्या, आणि आज नाही भरत म्हणा, थांब म्हणा एक दोन दिवस. हा जाऊ द्या, त्याचं जात असेल तर जाऊ द्या, आपला मग नेऊ आपण, काही नाही होत.
हा मी तोच विचार करून थांबलो होतो मी तेच त्याला म्हटलं सांगतो म्हटलं, आता त्याच्या संग आपलंही चालला गेलं असतं बरं झालं असतं नाही काय. पण आता तू बरोबर आहे, राहू देतो, भरतच नाही, आज नाही भरत, आजही नाही भरत, उद्याही नाही भरत, पाहतो जरासं बद्दल गिद्दल गेलं का मग भरतो मग. बरं मग मी तिकडच्या तिकडेच आबाजीच्या घरी जातो ना, मग काय येतो मग आता घरी. हां आता मग ना खाणं पिणं झालं मला की भूक नाही आता, येईन मग मी, आता काही मी येत नाही लवकर घरी. तर चलतं काय तू? हां ये ना तू तिथं, मी पण जातो जरासं पहिले बाजाराकडे जातो मग आबाजीच्या घरी जातो, सारी येते नस तिथं, तर मग ये मग तू.
हा मी येतो ना, मला बोलावलं ना आबाजीनं, मी येतोच. हा त्याचं भांडण त्या दिवशी मी ऐकलं ना, सारं ऐकलं मी, तर मी येतो. जा ना मग तुम्ही, जा तिथं जा, आणि मी जरासं करून येतो मग, घरातलं पूजा गिजा राहिली मी, मी तेवढे करतो आणि येतो मग.
बरं चलते मग, ये मग. बरं कसं म्हणता मग आबाजी, सांगा तुम्ही सांगा. बाबू परकस बस ना तू, बस ना रे, घे ना खुर्ची गिरची घे ना, सांग बरं काय झालं काय नाही कसं आहे सांगा बरं. काय सांगू आता, हां सारं तुमच्या समोर आहे आता, हाई आहे मी आहे तुम्ही आहे आता. हां याला विचारा आता, ते काल जे लोक आले होते, हां हे पोरगी म्हणे का ते याला नेऊन राहिले होते म्हणे बाबूले, पण ते बाबूला नव्हते नेऊन राहिले, ते माझ्या लक्षात आलं मग ते. हां ते लोक कोण होते काय होते, त्याच्या थैलीत हे माझे कागद कोण सापडले, माझ्या नावाचे माझ्या वावराचे कागद त्याच्या थैलीत कुठून आले? हां यानं मागही केलं, मागही मी तुमच्या कानावर टाकलं होतं, हां बोललो होतो मी तुमच्या संग. आता याला विचारा ते लोक कोण होते ते, हां ते कायले आले होते, कायची विचारपूस सुरू होती त्याची, विचारा बरं याले. ते लोक कोण होते आणि काय होते मला माहिती आहे का? मी घरी होतो काय मला माहीत नाही ना. हां आणि मागच्या खेपीनं मी काहीच नाही केलं, मी फक्त जाऊन विचारलं होतं का काय कसं आहे बा हे वावरं गिवरायचं कसं आहे, हां काही तुम्ही वाटण्या गिटण्या केल्या काय, काय काही बोलले काय, म्हणून मी जाऊन विचारून राहिलो होतो, बस एवढंच पाहून राहिलो होतं. हां कुठ कुठपासून धुरा कुठपासून आहे, बाजूचं वावर कोणाचं आहे, तिकडचं वावर कोणाचं आहे, हेच विचारून राहिलो होतो मी, दुसरं काय केलं मी? हां मी घरी नाही आहे म्हणून मला ह्या गोष्टी माहीत नाही म्हणून विचारले होते. तुम्हाला सरळ सरळ विचारलं असतं तुम्ही सांगितलं असतं काय? हां तुम्ही हाकलून दिलं असतं घरातून, म्हटलं असतं का वावराच्या गोष्टी करून राहिला काय तू निंग घरातून म्हणून. हं? तुमचं तर कसं तसंच असते, निंग घरातून निंग घरातून. हां त्या बाबतीत मला तुम्ही हाकलून दिलं घरातून निंग घरातून म्हणून. गेलो तर गेलो गेलो होतो ना. हां आता आलो वापस, आलो तर मग काय माझ्या काही घर नाही होय का माझ्या वावर नाही होय, सांगा आता तुम्हीच सांगा. हां मी कोणी नाही होय का ह्या घरचा पोरगा नाही होय का मी? हां असं कसं बोलते माझ्या संग हे लोक.
असं तुला आता आठवण आली का मी ह्या घरचं कोणी नाही होय काय म्हणून? हा काय केलं रे ते सांग तर, काय केलं लहानपणापासून आतापर्यंत त्या ह्या घरासाठी, घरातल्या माणसासाठी काय केलं? हा कधी विचारपूस केली? आता आल्यापासूनही तू कधी बसला माझ्याजवळ? हा दोन गोष्टी माझ्यासंग बोलला तू का तब्येत कशी आहे काय आहे का तुझ्या भावाजवळ बसला रे तू? हा विचारलं त्या भावाले का काय रे कसं सुरू आहे तुझं? हा खर्च पाणी वावराचं पीक पाणी कसं निघून राहिलं काय निघून राहिलं? हा पोरगी लग्नाला आली तर पोराचं कसं सुरू आहे विचारलं का त्या काही? काहीच नाही विचारलं ना. आम्ही तुला विचारून राहिलो, हा तुझ्याबद्दल विचारलं, तुझ्या बायकोबद्दल विचारलं, पोराबद्दल विचारलं, तू ते धड सांगून नाही राहिलं. तू राहत कुठं होता, तुझं घर आहे का नाही, घर घेतलं का नाही, का भाड्यानं होता, हा मुंबईत कुठं होता, तिथं कोणाला काही भेटला गिटला म्हणजे कसं काय काही तू काहीच सांगून नाही राहिला ना. हा एक गोष्ट तू बरोबर नाही सांगून राहिला. आल्यावर तू काय म्हणे का शाळेला सुट्टी आहे म्हणे पोराच्या. हां मग आलो म्हणे मी. मग आता ते किती दिवस झाले तुला येऊन? हां सुट्ट्या सरल्याच नाही का त्या पोराच्या शाळेच्या? ते पोरगं इकडे तिकडे हिंडत राहते, त्याची शाळा नाही काही नाही. हां कसा माणूस कसा आहे म्हणजे तू किती अजब माणूस आहे बाबा तू. लहानपणापासून त्या लय डोकं खराब केलं ना, कसं सांगावं आता काही समजत नाही मला. हां आता आला कुठून आला आणि काय आला आणि म्हणून राहिला की मला वावर पाहिजे, घर पाहिजे. हां बरं पाहिजे तर पाहिजे, हे काय हे? हां हे कागद गिगद त्या परक्या माणसाजवळ कोण होते ते माणसं? हां त्या की परस्पर वावर इकलं घर इकलं काय केलं म्हणजे सांग आता सगळं सांग, स्पष्ट सांग. हां नाही तर मी तर आताच्या आता पोलिसात जातो आणि पोलीस स्टेशनात जाऊन मी रिपोर्ट दिल्याशिवाय राहत नाही आता तुझ्या नावाचं. हां लय झालं तुझ्या आता.
कसं बसन? हां कसं बसन? लहानपणापासून तुम्ही मला निरा म्हणजे परक्यासारखंच वागवलं ना. काही म्हटलं की बिलकुल उलटंच, जे मी म्हणन त्याच्या उलटंच करायचं. हां तो कामाचा आहे, तो चांगला मान मुल पोरगा आहे बा तुमचं, मी नाही आहे. हां मग आता माझ्या मन नव्हतं लागून राहिलं ना गावात ना वावरात ना घरात. मला दुसरं काही करायला लागत होतं, करायचं होतं तर म्हणून मी गेलो गेलो त्या वक्ती हाकलून दिलं तुम्ही मला. हां येऊ नको म्हणे, पाय म्हणे डबल घरात पाय टाकला तर मग नाही आलो. हां आई वारली नाही आलो. मग आता आलो, आता माझी मजबुरी आहे म्हणून आलो, नाही तर आताही नसतं आलो. आता आलो ना, आलो काऊन आलो, काऊन का हे माझ्या घर होय, हां माझ्या हिस्सा आहे, वावरातही माझ्या हिस्सा आहे, घरातही माझ्या हिस्सा आहे म्हणून आलो, नाही तर आताही नसतं आलो.
असं तुला हाकलून दिलं घरातून, येऊ नको म्हटलं, मग तू चालला गेला, तू आला नाही. आता काय आला रे मग? हां वावर पाहिजे तुला, मग आता तुला जबाबदारी समजली की नाही? त्या बाबतीत तू एकटा होता, हा कुठे हिंडत होता, कुठे खात होता, कुठे झोपत होता, को बेवारच होता तो, तुला कोणी विचारणार नव्हतं. आम्ही तर नव्हतोच नाही काय, आम्ही तर नव्हतोच. तुला घर नव्हतं, दार नव्हतं, कोण नव्हतं तुला, तू गेला होता घरातून सगळं सोडून साडून, बरोबर आहे. अरे आता तुझी बायको आहे, तुझी पोरग आहे, हा अजून तुला जबाबदारी समजली का नाही तुझी काही? का अजूनही तसंच सुरू आहे तुझं? हां आता माझ्या पुरं लक्षात येऊन राहिलं का तू इथं कायच्यासाठी आला? हां तुला पाहिजे पैसे, तुला हे घर घ्यायचं आहे, तुला इथं राहायचंच नाही, तुला आताही इथं राहायचं नाही आहे ना, तुला ते वावरात काम करायचं आहे. तू घेशील घर घेशील वावर घेशील इकून टाकशील चालला जाशील, काय करणार काय तू सांग ना मला. हां काय करशील तू? तू आता एकटा नाही आहे ना, हां ते सून आहे, ते पोरग आहे, त्याची जबाबदारी आहे. हां मी मोठा आहे घरचं. आता मला सांग तू, तू हे इकून टिकून तुला करायचं काय? हां सांग आता तू.
तर मी ते ठेवन नाही तर इकन. हां तुम्ही मग मला देऊन टाका, तुम्ही कायला काळजी करून राहिले? दहा बारा वर्ष मी कुठं होतो काय होतो, जिथं होतो का मेलो होतो, तुम्ही येऊन पाहिलं कोण? हां तुम्हाला माहीत होतं का मी आहे की नाही आहे म्हणून? आता मी मग पाहून घेईन, माझी बायको माझ्या पोरगं मी पाहून घेईन. हां कोणाला काळजी करायची गरज नाही आहे. मग मला देऊन टाका आणि मला जाऊ द्या इथून. बरोबर आहे तुमचं, मला राहायचंच नाही ना इथं, राहायचंच नाही मला. मला फक्त माझ्या एक तर मला पैसे द्या, नाही तर वावर द्या, घर द्या, मी त्याचं पाहतो काय करावं लागते. तर मी ठरवलं आहे मला काय करायचं आहे काय नाही, मला पैसे पाहिजे, बरोबर आहे, मी त्याच्यासाठीच आलो.
पहा आता, हां आता त्यानं कबूल केलं की तो ठेवत नाही तर इकून त्याला पैसे पाहिजे म्हणून तो इथं आला. हां त्याच्यासाठी फक्त तो आला, त्याला आमचं कोणाचं काही पडलं नाही आहे, त्याला फक्त पैसे पाहिजे होते म्हणून तो आला. अजूनही तो सांगून नाही राहिला की त्या पैशाचं त्याला करायचं काय, कोणाचं कर्ज करून ठेवलं आहे. हां ते माणसं कोण होते, ते बाबूल नेऊन राहिले, म्हणजे खरंच नेऊन राहिले होते काय? हां त्याचं देणं लागून राहिलं काय, म्हणजे काय समजून नाही राहिलं मला. ते आज ते घरापर्यंत आले ते माणसं. हां अजून असे कोण कोण आहे, काय काय आहे? हां तुझ्याशी इकडे तिकडे आता त्याला घर दिसलं, आम्ही माणसं दिसले सारे. काय म्हणजे तू करून काय राहिला, तू सांग पहिले कोणाचं काही देणं घेणं आहे, कर्ज आहे, काय आहे, आणि तू पैशाचं काय करणार आहे मला सांग पहिले. तू विचारा शांताराम, विचारा तुम्हीच विचारा आता रावसाहेब विचारा याले. हां आज हा याने याचे सगळे उत्तरं पाहिजे मला, नाही तर यांना आताच्या आता त्याची थैली उचलाव हां आणि ह्या घरातून चालतं व्हावं इथून. जर त्याला राहायचं असेल, माझ्या संग बोलायचं असेल तर आता मला सारं याच्याकडून पाहिजे की यानं केलं काय, होता कुठं हा, हां काय तिकडे दिवे लावून ठेवले, चल सांग म्हणा. नाही बरोबर आहे ना, बरोबर नाही तर काय तर. हां बाबू सांग ना, म्हणजे तुला काय पैसे कायले पाहिजे, एवढं मोठी इस्टेट आहे का रे तुमची? हां तीन एकर वावर आहे, एवढंसं घर आहे तुमचं. सांग आता याच्यातून एक एक एकर तुम्हाला येऊन राहिलं, एक एकर आणि अर्ध घर पाहिजे म्हणतो तू, बरं तुला देतो, चल तुला मी शब्द देतो तुला, तुला एक एकर वावर देतो आणि अर्ध घर देतो, तुझ्या हिस्सा तुला आज देऊनच टाकतो. पण मला सांग की तू त्याचं करणार काय, तू वावरात जाणार आहे, वावर करणार आहे, तू काय घरात राहणार आहे, काय नाही पाहिजे तुला हे सांग ना मला. हां सांगा, सांग म्हणजे काय तुझ्या मनात काय आहे सारं सांग बरं, सांग बरोबर. हा नाही तर सांग ना तू कोणत्या अडचणीत आहे. हां काही म्हणजे आम्ही आम्हाला सांग ना, आमच्याकडून काही करता आलं तर आम्ही करू ना. हां तू कोणती अडचण आहे, कसं आहे, काय आहे सांग सर तू आम्हाला. नाही माझी काही अडचण गिडचण नाही आहे, मी फक्त माझा हिस्सा घ्यायला आलो, अडचण कायची आहे मी? हां मी पहिले चांगलं राहत होतो, आताही मी चांगलंच आहे, माझं सगळं बरोबर सुरू आहे, जे मी करून राहिलो ते सगळं बरोबर आहे, मला काही अडचण गिडचण नाही आहे कोणती. इतकं मोठ्या गोष्टी करायची गरजच नाही ना. हां मी तर माझ्या फक्त माझा हिस्सा मागून राहिलो, मला दुसरं काहीच नाही पाहिजे ना. माझा हिस्सा मला देऊन टाका, मी इथून चालला जातो. असं हिस्सा घेऊन तू चालला जाशील, बरोबर आहे तू. हां त्या खेपीने तू गेला होता, आता चालला जाशील हिस्सा घेऊन. हां सरलं खायखुंदल केलं सारं इकडच्या तिकडे केलं, हां चालला अजून हात हलवत. मग आहेच बापाचं घर नाही, बापा आहेच बसला वया बापाच्या घरी, म्हणजे त्यानं बिलकुल खजानच गाळून ठेवलं आहे ना तुझ्यासाठी. हां ऐदी तोंडाच्या काम नाही धंदा नाही, निरा हिंडत राहते इकडे तिकडे. काय केलं रे त्या? हां एवढी मोठी जिंदगी वाया घालवली, किती वय किती वय झालं तुझ्या आता, केलं रे त्या काही? हां जिंदगीत येऊन एक पैसा सांग ना, तुझ्याजवळ किती पैसे आहे? हां इतक्या वर्षापासून ते तर काम केलं असेल ना, काय भीक मागितली का तिकडे? हां स्टेशनवर बसला होता का भीक मागायला? काय रे कमावलं असेल ना काही, का काहीच नाही, निरा खाल्लं ना गमावलं. हां दाखव ना तुझ्या काय बँक बॅलन्स काय आहे, काय नाही असेल ना तुझ्या काही ना काही. हां तिकडे काय म्हणजे काय निरा काय त्या गोट्याच खेळला काय रे तू? हां सांग ना तुझ्याजवळचं सांग ना जरासं काही. काय निरा म्हणजे बापाच्याच इस्टेटीवर सारा डोळा आहे तुझ्यावाला. हां भावानं काय केले पैसे, काय रे लय गोष्टी करून दिला रे तू. काय म्हणू तू वावर इकलं म्हणे. हां वावर इकलं, मी ऐकलं ना, मला साऱ्या गोष्टी समजल्या, मला लोक सारं येऊन सांगते मला बरोबर, माझ्या गाव आहे. हां तू लोकांजवळ जाऊन विचारून राहिला की येणं एक एकर वावर इकलं, त्याचं मग काय केलं, मग खरंच माझ्या आईले इलाज केला काय, का खाय खुंदल केले, का कोणाजवळ आहे काय आहे? बँकेत जाऊन आला म्हणतो तू. हां बँकेत जाऊन त्या आमचे अकाउंट चेक केले, कोणाच्या अकाउंटवर किती काय काय आहे, थांब त्याला पाहतो मी, त्या बँकवाल्याला पाहतो. हां सारीला पाहतो मी बरोबर. आता तुला तर देतोच पोलिसात, लय झालं रे तुझे, लय झालं.
सांग आता, एक एकर वावर घेऊन हां हे घर घेऊन तू म्हणून राहिला की तुला इथं राहायचं नाही आहे, म्हणजेच मग तुला हे सारं इकाचं आहे. आता सांग, पोरगी आहे, पोरीचं लग्न आहे, हां तुझे पोरग आहे, उद्या जर तुझे तिकडे अजून काही नाही चाललं, नाही झालं, कमी जास्त झालं, जसं तू आता आला असंच जर झालं अजून तुझे काय तिकडे बरोबर आहे की नाही आम्हाला ते वाटून नाही राहिलं. हां तुझ्याजवळ काय आहे आणि काय नाही आम्हाला तर काहीच वाटून नाही राहिलं, तर काय केलं आणि काय नाही तिकडे. तुझ्या याच्यावरून तर साऱ्या परिस्थितीवरून असं लक्षात येऊन राहिलं की तुझ्याजवळ काही नाही आहे म्हणूनच तू इथं आला. हां अडचण आहे तुझीवाली म्हणून तू आला. बरं बरं ते बरं हे आहे. पण मी काय म्हणून राहिलो की तुमचं तीन एकर वावर आहे, घर आहे, राहा ना सगळे एका एका ह्याच्यात राहा, चांगलं त्या वावरा गिवराचं करा. वावरही काही भारी नाही ना तुमचं, हां भारी वावर आहे का ते? निरा त्याच्यात माती न गोटेच तर आहे, मग माती कमी न गोटेच जास्त आहे त्या वावरात. हां तरी हे बिचारे दोघं जण नवरा बायको स्वतः काम करते तिथं. हां ते नदीचं पाणी गिनी वळवलं ते ना जरासं तिकडे घेते ते. हां पूर आला की सारं सारं वावर होऊन जाते रे तुमचं, काय राहते त्याच्यात सांग बरं. ते हे दोघं नवरा बायको बरोबर तसे तसे पिकं घेऊन राहिले, करून राहिले, खाऊन राहिले आपलं आपलं. हा, एक मजूर नाही घेऊन जात ना, ते दोघंच करते. सांग आता, त्यातलं तू एक एकर घेऊन इकून टाकतो म्हणून राहिला. हां बरोबर आहे का हे? हां तुला जर इकाचंच आहे तर मग तू म्हणजे मग इकासाठी घ्यासाठी इथं आला का तू हिस्सा घ्यासाठी? इकासाठी थोडी असते रे, घेणं होते का सांग बरं आता. तुला इकाचं काय लय काय झालं म्हणजे काही काय झालं सांग ना, तुला काही पैशाची गरज आहे, किती पैशाची गरज आहे तुला, काय आहे, काहून इकून राहिला तू, इकाच्या मागं काहून लागला? हा काका मी तेच म्हणून राहिलो, विका काय लागते. हां आता आम्ही जसं खाऊन राहिलो, तुम्ही राहणार इथंच राहा, तुम्ही त्या बाबूल शाळेगिळेत टाका, इथंच राहा, आम्हाला वावरात काम करू लाग, अजून एक घर गिर जरासं चांगलं करू नाही का. आता संगूचं लग्न करायला लागते, थोड्या दिवसांनी तिचं लग्न येते, आता पोराचं लग्न येते, तोपर्यंत आपला बाबू हाय मोठा होते. सांगा आता एवढ्याशा वावरात हिस्से वाटण्या करून कोणाचं पोट भरणार आहे? ना त्याचं भरण ना आमचं भरण, नाही काय? आणि ते कोणाला इकतो म्हणून राहिला आणि काय करून राहिला, इकासाठी वावर तरी आहे काय ते आहेच केवढं, का त्याच्यात इकतो म्हणून राहिला. मी तर म्हणून राहिला ना जाऊच नको, तू कुठंच जाऊ नको, राही ना इथंच तू. हां कायला जातं?
नाही नाही बापा, आम्हाला राग यायचं नाही इथं. हा मला आठ दिवसाच्या बोलीवर आणलं होतं, आठ दिवसासाठी चल म्हणे, आणि मग चाललो म्हणे आपण आपलं आपलं. आठ दिवसाचे दोन महिने होऊन राहिले, अजून कायचा पत्ता नाही. मी राहत नाही इथं, मला नाही राहत ह्या गावात. मी ना अहो थांब ना जराशी का, तू काय बोलून राहिली? ते बोलून राहिले ना बरोबर बोलून राहिले ना, ते सारे जण बरोबर त्याला सांगून राहिले. तू कशी ना ते बरोबर बोलून राहिला, कुठं जाता काय करता, हा काय जायला लागते इकडे तिकडे, इथंच राहा. अहो वाढवाची विचार करायचा, तीन एकराचं पाच एकर दहा एकर कसं होईल याचा विचार करा. हा इकाच्या गोष्टी करून राहिले तुम्ही, इकून टिकून खाऊन पिऊन किती दिवस पुरते तो पैसा. हा खाऊन पिऊन मोकळे व्हा आणि अजून मग काय करा, पोरगं मोठं होऊन राहिलं, काही आहे की नाही काळजी त्याची?
कायची काय येईल बाई बाई काही हां बाईच्या जातीचं काही लक्ष नाही का याच्यात एक तरी? हां निरा चहा पेली, उठली चहा पेते, नट्टापट्टा केला, आंघोळ पांघोळ केली, तेवढे आपले कपडे देते दोरीवर टाकून. हां नवऱ्याचे कपडे तर धुवत नाही ते. हां धुवून म्हणते आपच, जे जाऊन बसते ते भाजीच्या दुकानात काय करते आणि काय नाही, कायच्या गोष्टी करते तर.
थांब, चुपचाप बसावं तुम्ही दोघी जणी, ते बोलून राहिले ना तेच होऊ द्या, चुपचाप बसा बरं तुम्ही.
मी तर सांगून राहिलो मी हिस्सा देणार नाही, मी कोणाच्याच नावानं काही करत नाही जोपर्यंत माझ्या नातीचं लग्न होत नाही. हां मला माझ्या नाताची त्याची काळजी नाही आहे, तो त्याचं त्याचं करून राहिला. हां त्याचं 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 तो बरोबर दिवसभर मेहनत करून राहिला, तो त्याचे कामं सुरू असते सगळं, एक नाही दहा उद्योग करून राहिला तो, त्याचं बरोबर सुरू आहे. पण मला माझ्या नातीचं लग्न झाल्याशिवाय मी तो कोणाला काही देत नाही. हां तिचं लग्न झालं का मग मी देऊन टाकन आणि मग रामकृष्ण हरी तुम्ही तुमचं पाहत बसा, मग जे करायचं आहे ते करा, तोपर्यंत तर मी काही देत नाही कोणाच्या नावानं करून.
बापा एकच नात आहे तुम्हाला आणि एकच नातू आहे. हा तो हे पोरगं तर तुमचं आभायातूनच पडलं. हा त्याचं कोणी नाही, तो कोणी नाही तुमचा आभायातून पडला तो.
असं तुम्हाला काय वाटते का गावात तुमचीच माणसं आहे, माझी माणसं नाही, मला कोणी काही सांगत नाही. हां मला सारं समजते ना सारं. मी जरी गावात नाही ना तरी मला साऱ्या गोष्टी माहीत पडते. गावात आल्यापासून मी तेच काम करून राहिलो, मला सारं माहीत आहे. मला सांगणारी लय जण आहे, मला बरोबर सांगितलं ते ना. हां हे गाडी गिडी मोटरसायकल हे खोल्या गिल्या बांधल्या. हां मला माहीत आहे सगळं बरोबर आहे. काय काय एवढे वर्ष तुम्ही वावरं करून राहिले, खाऊन राहिले, तर निरा काय काही जमा केलंच नसन काय? हां आईचं सोनं गिनं मला सारं माहीत आहे. तुम्ही मला बोलायला नका लो मला तुम्ही. हां ते काय असन काय नाही सगळं अर्ध अर्ध करा तुम्ही. सोनं अर्ध करा, घर अर्ध करा, वावर अर्ध करा. एक एकर वावर तुम्ही विकून तो पैसा तुमच्याच जवळ आहे, तुम्ही काही लावला नाही तो आईले. हां वावर इकलं म्हणते ना आई गेली, मग ते पैसे तुम्ही लावलेच नाही ना, तुमच्याच जवळ आहेत ते पैसे. मला माहिती आहे, मला सांगणारे ना बरोबर सांगितलं.
हा सोन्याच्या गोष्टी करून राहिला पाय हो काकू. हां मग एकदा नाही कोण नेली बोलू काय तुम्ही? हां बोलू काय सांगा आता. हां एकदा मग गेली तर गेलीच गेली ना, सापडलीच नाही ना. ज्या दिवशी हा घरातून गायब झाला त्या दिवशी एकदा नाही गायब झाली. हां अजून सापडली नाही. हां आम्ही घर बांधलं त्या वक्ती सारं उखरू उखरू पाहिलं का म्हटलं कोण नेली असं नाही सांग. पण बिचारे तर पेटीतून कोणता उंदीर नेन काय कसं नेन काय नाही, मी तर घालोही नाही हो. हां आणि ते काय माझ्या सासूची नव्हती, माही होती ना, माही होती, माझ्या वडिलांना मला दिली होती करून. हां सांग गेली तर गेलीच गेली ना, अजून नाही सापडली. बोलू काय हो काकू आता जरासं? हां सांगा बरं, तुम्ही म्हणता बोलू नको आणि पाहतो काय बोलून राहिला.
नाही हो थांब थांब बिचारे थांब ना, कायला बोलतो, कायला भांडण वाढवतो अजून? तो बोलला ना भांडण कमी होईन काय, वाढणच ना. काय रे सोन्या बिण्याच्या गोष्टी करून दिला? काय तर सोनं होतं रे तुझ्या आईजवळ? कोणतं सोनं होतं? तिच्या बिड्या होत्या. हा तिच्या गळ्यात तर म्हणजे काही एक काळी पोत होती, त्याच्यात दोन मणी होते आणि बारीकसं ते डोरलं होतं रे. तुझ्या आईजवळ सोनं तरी होतं काय रे? त्या पाहिलं का तिच्या अंगावर सोनं? मी आता नाही पाहिलं बाबा.
हा होय कोण हा टिकोजी? हा कुठून आला काय आला? आज मीच म्हणून म्हणू काय हे माझ्या पोरगच नाही होय म्हणून. हा कोण होय या भामटा, मी ओळखत नाही म्हणून याले. मोठा आला हा सोनं मागून राहिला काय रे? हा ती मरायला टेकली होती, तू गेला त्या ती बिमार होती, तुला माहित नव्हतं काय? हा तिचं तिला कॅन्सर झाला, डॉक्टरनं सांगितलं होतं लय दिवस जगणार नाही म्हणून, तरी गेला ना तू, थांबला काय तू? हा आणि मग त्याच्या त्याच्या बादही तू गेल्यावर तुला वाटलं नाही एखाद्या महिन्यानं दोन महिन्यानं का जाऊन पाव आई कशी आहे काय आहे, तब्येत खराब होती एवढी, हा तिला अन्न पाणी जात नव्हतं, तरी गेला ना रे तू? हा थांबला काय तू? कोणता हिरो ह्यासाठी गेला, झाला कोण नाही मग हिरो? काय आला मग आता? हा अजून आला वापस, मोठा सांगून राहिला सोनं पाहिजे म्हणते.
बापा सोनं आता मला मी काय घालणार आहे काय? मी सोनं मला तसं सोनं आवडते नाही, मी कुठं घालतो सोनं घेणं? आशीर्वाद, हा सासूचा आशीर्वाद म्हणून म्हणून राहिले ते, काही आईचा आशीर्वाद पाहिजे नाही काय संग म्हणून म्हणून राहिले असतील का असं तर काही आम्हाला द्या म्हणून. हा बापा आम्हाला सोनं घेण्याचं काही हाव नाही.
नाही बी सांगू सासूचा आशीर्वाद पाहिजे होईल. हां सोन्याचाच आशीर्वाद आहे नाही, सोनं घातलं सासूचा काय आशीर्वाद भेटते नाही हो?
नाही सारं तूच घे ना, तूच घे सारा आशीर्वाद, तूच घे सारं घर, तूच घे. हा निरा कब्जा करून बसले. हा आम्ही तर परकेच आहे. हा माझ्या नवरा दाबायातूनच पडला. हा माझ्या सासूचं एकच पोरगा आहे फक्त, मग हे हे पोरगच नाही ना, पोरग नाही, नातू नाही, सून नाही, सारं तुम्हीच आहे. हा तुमचंच होय सारं. सांग नाही सासू गोरी का काळी न पाहिली नाही. हा सासू का कशी होती काय होती इले सासूचं काहीच माहित नाही. आशीर्वाद पाहिजे इले, आशीर्वाद पाहिजे सासूचा, सोनं पाहिजे इले, आशीर्वाद भेटते म्हणते सासूचं. सांग बापा कुठं डोकं चालते बायकायचं आणि कुठं नाही काय माहित बापा. कोणी काही म्हणा पण आम्हाला सारं अर्ध अर्ध पाहिजे. इतके वर्ष तुम्ही खाल्लं त्याचं काही आम्ही तुम्हाला म्हणून नाही राहिलो. हा तुमच्याजवळ पैसे असतील, तुम्ही सारं जमा करून ठेवलं असेल, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाहीये. पण आता जे आहे सारं मला अर्ध अर्ध पाहिजे. माझे भांडे पाहिजे, हा घर पाहिजे, सारं मला अर्ध अर्ध पाहिजे.
असं का हो? तुला सारं अर्ध अर्ध पाहिजे? काय पाहिजे तुला अर्ध अर्ध? हां काय होतं हो घरात, काय होतं सांग बरं. हां शांता काकू सांगा बरं काय होतं घरात? हां एक एक वस्तू मी घेतली एवढ्या वर्षात, मी हे सारं जमा केलं आणि तुला हे अर्ध अर्ध पाहिजे नाही हो? हां तुला सारं अर्ध अर्ध पाहिजे.
मी काय म्हणून राहिलो वंदना, कायले भांडून राहिली? हां भांडून कायले राहिली? जाऊ द्या, देऊन टाका ना त्याला काय पाहिजे काय नाही. बाबा देऊन टाका येले काय पाहिजे, अर्ध पाहिजे म्हणते, घर पाहिजे. हां देऊन टाका बरं येईल. हां वावर घेऊन टाका एक एकर आणि घरातलं काय पाहिजे काय नाही देऊन टाका. भांडणं कायले करून राहिले?
नाही बी हां देऊन टाका म्हणून राहिले. असं कसं देऊन टाका? हां असं कसं देऊन टाका? सारं म्या म्या घेतलं हे एक एक वस्तू म्या कष्ट करून वावरात जाऊन हां माझ्या लहान लहान लेकरं सारं सांभाळून म्या हे सारं केलं. हे हे दोन खोल्या म्या बांधल्या. हां म्यान माया पोरांना बांधल्या. बापा लग्न होऊन आली मी, लहान लहान पोरं होते माये. हां पा पाण्या पावसाचं असं भेव लागे का मी पो लेकरले पोटाशी घेऊन ह्या इथं येऊन बसू बाहेर. हां असं वाटत पडते की काय हे घर आपल्या अंगावर भीती पडते की काय म्हणून रात रातभर झोप नाही लागे ना मला. हां ते लेकराला घेऊन मी इथं बसू, पाणी सुरू झालं का? हां मोठी आता आली, हे आता सांगून राहिली घर पाहिजे म्हणते. आता इले सारं चांगलं दिसून राहिलं नाही हो. हां तुम्ही म्हणता सारं बरोबर आहे म्हणता, आता दिसून राहिलं तुम्हाला. कसं होतं तुमचं घर माहीत नाही का तुम्हाला? हां बसासाठी जागा नव्हती धड. हां म्या केलं हे, म्या बांधलं हे, मला म्हणून राहिले देऊन टाका म्हणून राहिले. कोण घेते आणि कसं घेते मी पाहतो.
नाही तर काय तर बापा तिनं बांधलं ते म्हणून आता तिची तर जिवारी नसणार. हा सारं तिनं तयार केलं आणि आयत्या पिठावर गोट्या वळायला आता हे आले आता, तर मग जिवार तेही नसतीचे.
हे पहा, हा वाद काही जास्त वाढू नका. कायले वाढवता? घरातल्या गोष्टी घरातच बऱ्या राहते ना, नाही काय? देऊन टाका त्याला अर्ध घर देऊन टाका. तो म्हणून राहिला ना, फक्त तुम्ही मग असं करा का ते त्याच्या नाव घेवानं करू नका, त्याला राहासाठी अर्ध घर द्या. हां आणि एक एकर वावर द्या, त्या वावरात तो करण. इका इका इकाची परमिशन काही देऊ नका. आम्ही आहे ना, आम्ही साक्ष आहे, कोणी त्याला इकू गिकू देणार नाही. पण त्याला तर जर पाहिजे म्हणून राहिला, त्याच्या नावानं त्याला पाहिजे तर तुम्ही तसं करा, तो एक तर नावानं करून द्या, नाही तर मग पहा मग तुम्हाला कसं वाटते तर. पण त्याला देऊन टाका, त्याचं त्याचं त्याला करू द्या, जबाबदारी घेऊ द्या त्याची त्याला.
नाही म्या बांधल्या खोल्या तुम्ही देणार नाही. हे म्या बांधल्या, हे इकडचं जे पडलं आहे घरामागचं जे आहे ते देते ते ते बांधा ना म्हणा. जसं म्या बांधलं तसं तेही बांधतील. हां बांधा म्हणा तुमचं तुमचं बांधा आणि मग त्याच्यात राहा म्हणा तुम्ही. मी काय नाही म्हणून राहिली काय?
बापा मग आम्ही सांगत होतो का बांधायला? हा बांधायचंच होतं तर मग आपल्या हिशाचं बांधायला लागत होतं, आमच्या हिशाचं कायला बांधलं? हा काही नाही, मागचं गिंगचं काही नाही, बरोबर मागपासून पुढपर्यंत बिलकुल पुरं अर्धी लाईन. हा अर्ध तुमचं अर्ध आमचं, त्याच्यात एक खोली इकडे येते एक खोली तिकडे जाते. आम्ही सांगत होतो का बांधायला? मोठी आली म्या बांधला म्हणते.
हो मी मी तयार आहे, काहीच हे नाही आहे बाबा. करून टाका, अर्ध त्याला द्या, अर्ध आपल्या इकडे ठेवा, देऊन टाका त्याला. बिलकुल भांडण करायचं नाही, कोणच भांडण नाही करायचं. मी सांगून राहिलो ना. हां मला पाहिजेच नाही, मला एवढं मोठं पाहिजेच नाही ना, मला अर्धच पाहिजे, अर्ध मला द्या ना, अर्ध त्याला देऊन टाका.
हा तसंच करा, भांडणं गिंडणं करू नका. हा भांडणं केल्यानं काय होणार आहे? काहीच नाही होणार आहे. कोर्टन कचेऱ्या हा, आपलं कामच नाही होणार ते. हा पुरते काय ते, परवडते काय ते? कामं करावं आपण, आपलं हातावर पोट आहे, आपण आपले कामं करावं की कोर्ट कचेऱ्या करावं? आपलं काम नाही होते. पोलीस स्टेशन येते ते तिकडे जायची काही गरजच नाही आहे. हां तुम्ही म्हणाल तसं आबाजी, तुम्ही जसं म्हणाल तसं सांगा. तुम्ही काय करायचं मग आता, तुमच्या मनात काय आहे सांगा आता. काय सांगू आता माझ्या मनात काय आहे म्हणून? हां मग कोणी ऐकून ऐकणार आहे का? काय सांगू मी आता? हां कोणत्या जन्माचं पाप होय मग हे, ह्या दिवस मला पाहायला लागून राहिला, वाटण्या मागून राहिले. हां बरं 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 चल, ते मी करून देतो, मी करून देतो, पण मी कोणाच्याच नावानं करणार नाही. एक एकर वावर याला देतो, हे अर्ध घर देतो. हां पण यानं याच्या वावरात यानं काम करावं, ह्या घराचं सर्व जसं आम्ही आतापर्यंत घर सांभाळलं यानंही सांभाळा. हां एका एकाच्या गोष्टी केल्या, माझ्या दारात जर कोणी माणूस आला दुसरा कोणी, मला जर असे कागद गिगदा तर याच्या पुढे सापडले तर तुमच्या सगळ्याच्या साक्षीने मी सांगून राहिलो, याचं सारं सामान गिमान उचलून हात धरून मी याला घराच्या बाहेर काढून. हां बिलकुल हयगय करणार नाही मी, कोणाच्या बापाचं ऐकणार नाही. मग असं कबूल तर ठीक आहे.
अहो मी काय म्हणून राहिली, आता देऊन राहिली, द्यायला तयार झाले, हाव म्हणा. आता काही नका म्हणू, बोलू नका आता काही जास्त, हाव म्हणा. हा मग पुढचं पुढं पाहू आपण एका एकाचं. हा ते करू मग पुढं. आता घेऊन टाका, देऊन राहिले तर. हा देऊनच नव्हते राहिले, उभंच करायला तयार नव्हते, आता म्हणून राहिले ना देतो. हा घेऊन टाका पहिले तुम्ही आपल्या कब्जात घेऊन टाका, पुढचं पुढं पाहू मग.
नावानं करून देऊन राहिले काय? हां नावानं देऊन राहिले करून कसं ऐकता येईल मला?
सारं करता येते, सारं आपण पाहू ना. हा आपल्याला काय माहित नाही काय, सारं करता येते, तुम्ही फक्त आता घेऊन टाका. हाव म्हणा. आता हे- हे- एवढे जण हे जे बसले ना, हा नाही तर तुमच्या उलटून सारं. हा जा म्हणून, जा म्हणून घराच्या बाहेर. काय करा मग, बुड्याचं डोकं फिरत काय करा? बुड्यान किती दिवस राहणार आहे बुडा? आज आहे उद्या नाही, मग आपलंच आहे सारं. पाहू मग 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 करता येते जे करता येते ते.
बरं बरं चलते चलते मला तसं. हां माया माया मायावाला माया हिशेब देऊन टाका, माया ताब्यात देऊन टाका, मी पाहतो मग. हां करतो मी मला जे करायचं आहे ते.
तुझ्या ताब्यात द्यायला मी काय काय मला कसं काय समजून राहिलं तुझ्या ताब्यात द्यायला? हां मी आहे ना, मी आहे इथं, काय करून राहिला तू काय नाही सारं पाहतो मी. साऱ्यावर तुझ्यावर लय लक्ष येतं माया, बारीक लक्ष येतं माया तुझ्यावर. हां तुझ्या ता- ताब्यात देतो म्हणजे एक एकर फक्त मी तुला करायला देऊन राहिलो, हां इकाले नाही देऊन राहिलो. त्याच्यात तू काय करतो आणि काय नाही हां पाहिजे. आता मी वर्षभर याचं पाहतो, यानं केलं ते बरं. हां यानं जर असंच पडू दिलं, घरात झोपा काढल्या, गावात हिंडला इकडे तिकडे हिंडाचे कामं केले, तुम्ही त्याच्याजवळचं ते घेऊन टाकून सर.
चालते मग. हा सारं अर्ध अर्ध करा बरोबर. आता तुम्ही सगळेजण आहे, तुमच्या समोर करा सारं अर्ध अर्ध.
सांगून ठेवून राहिली. हां मी माझे भांडे गिंडे ज्या मॅम ज्या वस्तू म्या घेतल्या हां ते मी देणार नाही. स्वयंपाक खोलीवाला मी घेईन, स्वयंपाक खोली म्या बांधली ते.
नाही बे सांगा तर कशीच वाटणी करावं यायची. हा दोनच खोल्याचं घर आहे, सांगा तर वाटणीच कशी करा.